होय पवनचे पप्पा.
काय गं अर्पिता?
सोनपापडीला सोनपापडी का म्हणते ती?
अगं अर्पिता, सोनपापडीला सोनपापडी नाही तर काय कानपापडी म्हणते ती काय मग?
तसं ना, आपलं सहज विचारायला गेलं, एवढं वस्काल काय झाले मग?
मग सोनपापडी सोनपापडीच म्हणणार ना.
मग जरा सोन्याने बोला की.
सोन्याने बर बर, सोन्याचं माप कसं असतं, हळूहळू मोजतात, बरोबर मित्रांनो?
पितळवणी बोलायला लागला चांगलं.
तसं अर्पिताला मग मी सोनपापडीला सोनपापडी का म्हणतात हळूहळू सांगतो. तर अर्पिता, सोनपापडीला एक एक ग्रॅम नुसार मोजल्या जातं, तसं सोनपापडी.
उंड घे नो, आता प्रेमानं सांग म्हणलं सोन सोन करा लागला आणि उद्या जर म्हणले जरा रागात सांगा तर कानाखाली देऊन सांग चाल कानपापडी म्हणते ती म्हणून.
मग कसं सांगायचं?
तुमच्या भरोश्यावर राहणं चुकीचंच आहे, म्हणून तुम्हाला काय आणायला सांगत नाही, माझी मी सगळं आणत असते. आता मला का नाही एक मोत्याचा हार पाहिजे.
मोत्याचा हार?
हा, मग मोत्याचा हार आणणार आहे मी.
म्हणजे सोनं नसतंय ना त्यात?
नाही, मोती असतं मोती.
मग मोती लय महाग असतात का स्वस्त असतात?
सोन्यापेक्षा एक लय काय नाही तरी 70-80 लाखानं महाग असेल मोती. लय नसते महाग, अहो नसते लय महाग.